सीसीआय कापूस खरेदीसाठी मोबाईलवर कपास किसान ॲपद्वारे नोंदणी प्रक्रिया. सभापती-गणेश भीमराव पाटील. पाचोरा. कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव सीसीआय मार्फत सन 2025-26 या कापूस हंगामासाठी खरेदी केंद्र लवकरच सुरू होणार आहे. या हंगामात कापसाचा हमीभाव 8110 रुपये आहे. सीसीआय खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी नाव नोंदणी करण्यासाठी मोबाईलवर ऑनलाईन कपास किसान ॲपद्वारे नाव नोंदणी सुविधा सीसीआय मार्फत सुरू केलेली आहे. सदरचा कपास किसान ॲप हा दिनांक 30/8/2025 पासून गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून नाव नोंदणी ही 1/9/2025 ते 30/9/2025 या कालावधीमध्ये करता येणार आहे. खरेदीची प्रक्रिया सुरळीत चालावी व शेतकऱ्यांची खरेदी केंद्रावर गर्दी होऊ नये म्हणून ऑफलाईन नोंदणी प्रक्रिया सोयीची राहणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सोयीनुसार त्यांच्या कापूस विक्रीची तारीख व खरेदी केंद्र देखील निश्चित करता येणार आहे. ऑनलाईन प्रक्रियेमुळे शेतकऱ्याला कुठेही जाण्याची आवश्यकता राहणार नाही. शेतकऱ्याला मोबाईलवरून सदरची प्रक्रिया राबवावी लागणार असल्यामुळे सोबत अद्ययावत सन 2025-26चा कापूस पीक पेरा असलेला सातबारा, आधार कार्ड, मोबाईल नंबर व फोटो सोबत ठेवणे आवश्यक आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की सीसीआय खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया मुदतीत पूर्ण करावी व ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेबाबत काही अडचणी निर्माण झाल्यास खालीलप्रमाणे दिलेल्या मोबाईल नंबरवर बाजार समितीशी संपर्क साधावा, असे आवाहन सभापती गणेश भीमराव पाटील, उपसभापती प्रकाश अमृत पाटील व सर्व संचालक मंडळ यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.